Pik Vima, अनुदान, शेती संबंधातील ठळक बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाल्यानं शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. सांगली जिल्ह्यात मागच्या दोन दिवसापासून असलेल्या दमट वातावरणामुळे बेदाणा पिकाला फटका बसत आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पी एम कुसुम योजना शेतकऱ्यांसाठी ऊर्जा स्वातंत्र्याचा नवा मार्ग उघडत आहे. या योजनेअंतर्गत सौर पंप वितरण, सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी, कुपन नलिका बसवणे, जुन्या पंपाचे आधुनिकीकरण आदी सुविधा पुरवल्या जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे विजेवरील अवलंबित्व कमी होऊन उत्पन्न वाढू शकते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक घेऊन ऊस तोडणी मुकदमाकडून शेतकरी व मजुरांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी सर्वसमावेश कायद्याचा मसुदा तयार करण्याचे निर्देश दिले आहे. या बैठकीला सहकार मंत्रीसुद्धा आदी उपस्थित होते. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचे वितरण सुरू झाले आहे. या हप्त्यात एकवीसशे एकोणसत्तर कोटी रुपयाचा निधी त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबाला दिला जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यांच्या आर्थिक स्थितीला आता मोठा आधार मिळालेला आहे. महावितरणकडून नवीन वीज दर लागू करण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे. याबाबत महावितरण महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव पाठवला होता. यानुसार दहा टक्क्यांनी वीज दर कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात गेल्या काही दिवसात तापमानात वाढ झालेली आहे. अशा परिस्थितीत काही विशिष्ट तंत्रज्ञानाचा अवलंब करून उत्पादनात येणारी संभाव्य घट कमी करणे शक्य आहे. राज्यातील ऊस उत्पादकता एकरी पस्तीस टनाच्या जवळपास असल्याची माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी सुलभ आणि सुलभ कर्ज सुविधा. किसान क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांना वेळेवर आणि कमी व्याजदरात कर्ज देण्यास मदत करते. याद्वारे त्यांना आधुनिक कृषी उपकरणे, सुधारित बी बियाणे, खते आणि इतर शेतीविषयक गरजा मिळू शकतात. तसेच ते शेतीच्या आपत्कालीन गरजा पूर्ण करते. यासाठी देखील सुद्धा किसान क्रेडिट कार्ड उपयुक्त आहे.
मधुक्रांती पोर्टल राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध अभियानांतर्गत विकसित करण्यात आले आहे, जे मधमाशी पालक आणि इतर भागधारकांच्या नोंदणीद्वारे देशव्यापी मधमाशी पालन डेटा प्रदान करण्याचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट आहे. खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसमधील Pik Vima भरपाई राज्य सरकारने हप्ता न दिल्यामुळे रखडली होती. राज्य सरकारने आता विमा कंपन्याला आपला विमा हप्ता दिला आहे. त्यामुळे खरीपातील विमा भरपाईचे तेवीसशे आठ कोटी रुपये मिळण्याचा मार्ग या ठिकाणी आता मोकळा झालेला आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता वर्ग होणार आहे. देशभरात किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने शेतकऱ्यांचा माल विक्री होत आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटांना सामोरं जाण्याची वेळ येत आहे. यावर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी देशातील सर्वच राज्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ म्हणून ओळख असलेले आपल्या लासलगाव बाजार समितीला राज्य सरकारकडून अ चार तारांकित दर्जा देण्यात आलेला आहे. याबद्दल राज्य सरकारचे मनापासून आभारसुद्धा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयी महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.